Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. मुंबई गोवा महामार्गावर असणाऱ्या शिवाजीनगर परिसरातील बेबल कॉलनी, इंदिरा अपार्टमेंट आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिक अनेक समस्यांनी त्रस्त आहेत. मुंबई महामार्गाचं काम चालू झाल्यापासून राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने आणि त्याचबरोबर चिपळूण नगरपालिकेने काही गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने अनेक समस्या या नागरिकांना भेडसावत आहेत. नागरिकांनी अनेक वेळा राष्ट्रीय महामार्ग आणि संबंधित प्रशासनाला पाठपुरावा करून देखील त्यावरती योग्य तो तोडगा निघालेला नाही आणि म्हणूनच या नागरिकांनी माजी आमदार रमेशभाई कदम यांना या समस्यांचं निराकरण करण्यासाठी पाचारण केलं. रमेशभाई कदम यांनी प्रत्यक्ष येऊन भेट दिली आणि वस्तुस्थिती पाहून घेतली. वस्तुस्थितीचा आढावा घेतल्यानंतर रमेशभाई कदम यांनी संबंधित यंत्रणेला पत्रव्यवहार केला आहे आणि या समस्या लवकरात लवकर सोडवण्यात यावेत अशा पद्धतीचे निर्देश देखील रमेशभाई कदम यांच्या वतीनं देण्यात आलेले आहेत. डॉक्टर सरफराज गोठे आणि परिसरातील नागरिकांनी माजी आमदार रमेशभाई कदम यांच्याशी संवाद साधून नेमक्या समस्या काय आहेत ह्या त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. रमेशभाई कदम यांनी अत्यंत संवेदनशीलपणे या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी आपण प्रयत्न करू असा शब्द देखील रमेशभाई कदम यांनी दिलेला आहे.
महिनाभर साफ केलं तर लगेच, कारण त्यांना खाद्य मिळते. हो, हे सोसायटी आहे. ती सोसायटी आहे आणि हे पाणी आता परत त्याच्या आतमध्ये पण झिरपतं आणि जे आपण सगळे यूज करत असतो.